पुणे येथून धुळ्याच्या दिशेने जात असलेल्या एस टी बसमध्ये प्रवास करत असलेल्या ज्येष्ठ नागरिकाचा घारगाव परिसरात बस आली असता हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुर्दैवी निधन झाल्याची घटना रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. विठ्ठल वामन पाटील वय बहात्तर हे बोरी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथील रहिवासी असून ते पत्नी मंगलबाई यांच्यासोबत शिंदखेडा आगाराच्या एस टी बस क्रमांक एम एच चौदा एल एक्स अठ्ठ्याण्णव बावीस हिच्यामधून पुण्याहून धुळ्याच्या दिशेने चालले होते. रविवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान ते घारगाव बसस्थानक परिसरात उड्डाणपुलावर आले असता अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागले. इतर प्रवाशांनी चालकाला माहिती देताच चालकाने तत्परता दाखवत बस थांबवली व तातडीने जवळच असलेल्या खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचे दुर्दैवी निधन झाले असल्याची माहिती वाहक रोहिदास सोनवणे यांनी दिली आहे.
हा, मी शिंदखेडा आगारचा वाहक रोहिदास वामन सोनवणे. माझी ड्युटी पिंपरी ते धुळे असताना दोन ज्येष्ठ नागरिक अ, चाकण ते धुळे येथे प्रवास करत असताना घारगाव येथे त्यांना हृदयाचा थोडा त्रास झाला असल्यामुळे दवाखान्यात त्यांना आम्ही लगेच हलवले आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
दरम्यान घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, बाबू गोडे, विलास कोकाटे, महादेव हांडे, रोहिदास आंधळे, चालक दत्ता आंधळे आदींनी तातडीने रुग्णालयात धाव घेतली व पाहणी करत पंचनामा केलाय. सोबत प्रवास करत असतानाच ज्येष्ठ नागरिकाला हृदयविकाराचा जोरदार धक्का बसून त्यात त्याचे दुर्दैवी निधन झाल्याने प्रवासी वर्गातून मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.